मुलाने वाऱ्यावर सोडलेल्या वृद्ध नागरिकाला शिवसेनेने घेतले दत्तक त्यांच्या उपचारासह त्यांची संपूर्ण जबाबदारी शिवसेना उचलणार असल्याची माहिती आमदार राजेश मोरे यांनी दिली डोंबिली पश्चिमेकडे राहणाऱ्या प्रेमकुमार या ज्येष्ठ नागरिकाला त्यांच्या मुलाने उपचाराच्या नावाखाली आश्रय ट्रस्टच्या समोर ठेवून सोडून दिले या नागरिकाला मानपाडा पोलिसांनी उपचारासाठी शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले असून मागील तीन दिवसापासून त्यांच्यावर उप रुग्णालयात उपचार सुरू आहेत मात्र या वृद्धाला जवळची कोणीही नातेवाईक उरलेले नसल्याने शिवसेनेने या नागरिकांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली आहे आज आमदार राजेश मोरे यांनी कार्यकर्त्यांसमेत शास्त्रीय नगर रुग्णालयात जाऊन या वृद्ध इस्माची भेट घेत त्यांचे सांत्वन केले तसेच येथून पुढे त्यांच्या संपूर्ण पालनपोषणाची जबाबदारी आपण घेत असल्याचे आश्वासन त्यांनी दिले यावेळी सहसचिव तथा विधानसभा क्षेत्रप्रमुख संतोष सीताराम चव्हाण कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील माजी नगरसेवक रणजित जोशी संजय शाखा प्रमुख गोट्या सावंत उपविभागप्रमुख वैभव राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते नर्वेंद्र यानंतर बोलताना आमदार मोरे यांनी सांगितले की शिवसेना कायमच रंजल्या गांजल्यांच्या तसेच गरजूंच्या मदती उभी राहत असून मुलाने वाऱ्यावर सुटलेल्या या ज्येष्ठ नागरिकाची जबाबदारी ही आता आमची आहे मलंग रोडवर असलेल्या जान्हवी वृद्धाश्रमात या ज्येष्ठ नागरिकाची सोय केली जाणार असल्याचे आणि त्यांचा संपूर्ण उपचाराचा खर्च शिवसेना करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं तुम्ही मला माझ्या वडिलांसारखे आहात आम्ही तुमची मुले म्हणून तुमची काळजी घेऊ यासारखे प्रेमाने ओथमलेले आमदारांचे शब्द ऐकून प्रेमकुमार यांचे डोले पानवले रिपोर्ट डोम फास्ट really पश्चिम येथे राहणारे प्रेमकुमार त्यांचे चिरंजीव त्यांनी आश्रय हॉस्पिटलला त्यांना ठेवण्यात आलं ठेवण्यात आल्यानंतर त्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही देता त्या वडिलांना तिथं सोडलं गेलं आणि मग आश्रयवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले आणि तिला ॲडमिट केलं गेलं के ही बातमी आम्हाला समजतात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांना ही बातमी कळताच ताबडतोब त्यांचं दायित्व आपण घेतलं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी त्या प्रेमकुमार यांना भेटायला आलो त्यांची तब्येतीची विचारपूस केली डॉक्टर हे ते चौधरी आहेत त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे आता त्यांचे काळजी करण्यासारखी काही गोष्ट नाही आता त्यांची तब्येत बरी आहे पण त्यांना जे जे सहकार्य लागेल हा संपूर्ण शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे त्यांना औषधं लागतील त्यांचं जेवणाचं त्यांचं राहण्याची सोय संपूर्ण हा खर्च शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केला जाईल कारण आपलं कुठं तरी देणं लागतं आपल्या समाजाशी काय देणं लागतं ही जाणीव ठेवून आम्ही त्यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी असणार आहोत त्यांचं राण्याची मलंग गड रोडला आपलं एक जान्हवी म्हणून आश्रय आहे त्यांच्याशी मी चर्चा केली त्यांचा जो काही खर्च असेल तो आम्ही सर्व करणार आहोत कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत आहे त्यांच्या बरोबर माणूस असणं गरजेचं आहे आणि मग ते सर्व आम्ही त्याची अतिशय जशी आपण वडिलांची काळजी घेतो आई वडिलांची काळजी घेतो आपल्या घरच्यांची काळजी घेतो त्याप्रमाणे त्यांची काळजी शिवसेना पक्ष परिवार घेणार आहे त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही त्यांचं स्वतःच घर आहे डोमोली पश्चिमला घर आहे मुलं त्यांची लक्ष न त्यांची थोडी चिंता झालेली की बाबा लक्ष कोणी द्यायचं कारण हॉस्पिटलला ऍडमिट आहे डॉक्टर लोक जेवढे पाहिजे तेवढे इलाज करू शकतात पण पुढे काय पुढे काय तर मग पुढे शिवसेना आहे त्या नेहमीप्रमाणे हाकेला धावणारे कोण आहे तर आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे आणि आणखी एकनाथ साहेबांची शिकवण आहे मग त्यांच्या हाकेला धावण्यासाठी या शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे